नमस्कार, जनाधार मराठी बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया आज आपल्या औरंगाबाद शहरातील महत्त्वाची घडामोडी. महत्त्वाची घडामोडी अशी आहे की पडेगाव महामार्गावर कारने धडक देऊन पती पत्नीला धडक देऊन उडवले आणि या अपघातामध्ये पती पत्नी दोन्हीही गतप्राण झाले. तर याविषयी आपण सविस्तर माहिती करून घेऊया. पडेगाव येथील अर्च अंगणमध्ये नातेवाईकांना भेटून पायी घरीकडे जाणाऱ्या ज्येष्ठ पती पत्नीला सुसाट कारने उडवले. यात दोघेही ठार झाले. अपघातानंतर कारचालक न थांबता पळून गेला. शनिवारी दिनांक 25 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6:30 वाजता पडेगाव रस्त्यावर हिट अँड रनची ही घटना घडली. रामराव आत्माराम माने आणि रत्नमाला रामराव माने, दोघे राहायला नंदवन कॉलनी, हल्ली मुक्काम देशमुख नगर, मिटमिटा असे ठार झालेल्या दाम्पत्याचे नाव आहे. रामराव माने 1980 ते 2024 दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात रसायनशास्त्र विभागात कार्यरत होते. त्यांनी अधिसभा व व्यवस्थापन परिषद सदस्य म्हणूनही काम केले होते. तर त्यांची पत्नी रत्नमाला या उच्च न्यायालयात वकील होत्या. माने पती पत्नी मूळचे रुईभर, तालुका धाराशिव येथील होते. त्यांचे एक नातेवाईक अर्च अंगण पडेगाव येथे राहतात. त्यांच्या घरी निधनाची दुःखद घटना घडली होती. त्या नातेवाईकांच्या सांत्वनासाठी ते दोघेही पायी तिथे गेले होते. त्यांना भेटून संध्याकाळी 6:30 वाजता ते मिटमिट्यातील घराकडे निघाले. पडेगावमध्ये रस्ता ओलांडताना शहरातून दौलताबाद टी पॉईंट जाणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या डिझायनर कारने त्यांना उडवले आणि या अपघातामध्ये रामराव आणि त्यांची पत्नी रत्नमाला हे दोघेही जागीच गतप्राण झाले. याविषयी आणखीन सविस्तर माहिती अशी आहे की मृत्यूचा सापळा बनलेला पडेगाव शरणापूर रस्त्याच्या 8 पदरी रुंदीकरणास कधी सुरुवात होणार असा प्रश्न नागरिक उपस्थित करीत आहे. सेवानिवृत्त प्राध्यापक डॉक्टर राम माने आणि त्यांच्या वकील पत्नी रत्नमाला यांच्या पडेगाव रोडवरील अपघातात मृत्यू झाल्यानंतर या रस्त्याच्या रुंदीकरणाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. रस्त्याच्या रुंदीकरणासाठी महापालिकेने जुलै महिन्यात 857 मालमत्तांवर हातोडा चालविला होता. त्यानंतर रस्ता रुंदीकरणासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे बोट दाखविले. बांधकाम विभागाने रुंदीकरणासाठी 200 कोटी रुपयांची निविदाही प्रसिद्ध केली, परंतु अद्याप कामास सुरुवात झाली नाही. पडेगाव ते शरणापूर या रस्त्यावर सुमारे 40,000 नागरिक वास्तव्यास आहे. मात्र रस्ता अरुंद असल्याने कायम अपघात होतात. आणखीन किती जणांचे बळी घेतल्यानंतर रुंदीकरण करणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
बिहार चांदा सामान।
बस करू?
हाँ, बस.